आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत वंचित बहुजन आघाडी ताकदीने उतरणार असून विशेषतः वणी नगरपालिकेच्या निवडणुकीत जोरदार मुसंडी मारणार असल्याची स्पष्ट भूमिका आज पत्रकार परिषदेत वंचितच्या वतीने मांडण्यात आली. वणी नगराध्यक्षापासून ते शहरातील सर्व प्रभागामध्ये वंचित बहुजन आघाडी सक्षम उमेदवार उभे करणार असल्याचे यावेळी वंचित बहुजन आघाडीचे वणी विधानसभा अध्यक्ष राजू निमसटकर यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केले.
स्पष्ट करतो, वंचित बहुजन आघाडी ही स्वतंत्रपणे भयंकर ताकदीने होऊ घातलेल्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवणार आहेत. त्यात आपल्या परिसरामध्ये असलेली नगरपालिका निवडणूक असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असेल किंवा मग पुढे होणाऱ्या नगरपंचायतीच्या निवडणुका असेल, स्वतंत्रपणे ताकदीने लढण्याचा निर्णय झालेला आहे. वणी शहराच्या दृष्टीने विचार केला तर वणी शहरामधले सर्व प्रभाग आणि नगराध्यक्षाच्या पदाचा उमेदवार देखील वंचित बहुजन आघाडी ताकदीने लढणार आहेत आणि तीही स्वतंत्रपणे. आतापर्यंतची भूमिका वंचित बहुजन आघाडीची ही आहे. मात्र अशा प्रकारच्या भूमिकेच्या संदर्भातलं स्पष्ट मत वंचित बहुजन आघाडीच्या वरिष्ठ स्तरावरून इथपर्यंत प्राप्त झालं आहे आणि त्या भूमिकेत आम्ही आहोत. पण उद्याच्या दिवसाचा जर विचार केला तर वंचित बहुजन आघाडीच्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका आहे की जर महाविकास आघाडी आणि मित्रपक्ष भाजप आणि भाजप मित्रपक्ष सोडून जर का कोणासोबत गठबंधन जर होत असेल आणि सन्मानजनक जर आपल्याला तिथे जागा वाटपात जर आपलं स्थान आपल्याला मिळत असेल तर मग निश्चित स्वरूपात आपण त्या भूमिकेला पुढे जाऊया. आणि म्हणून आतापर्यंत वणीच्या संदर्भात आमच्याकडे कोणत्याही पक्षाने ठोसपणे किंवा अधिकृतपणे चर्चा केलेली नाही. स्वतंत्रपणे आणि पूर्ण ताकदीने वंचित बहुजन आघाडी ह्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणार आहेत. ठरल्याप्रमाणे जर का घोषणा झाली आणि निवडणुकीला सामोरं जायचं झालं आणि वंचित बहुजन आघाडीला जर महाविकास आघाडीमधला घटक पक्ष जर सन्मानजनक जागा देत असेल तर या ठिकाणी उपस्थित असलेला संबंध वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता पदाधिकारी या संदर्भातला निर्णय घेईल, चर्चा करेल आणि मग पुढची रणनीती ठरविल्या जाईल. तुर्तास आतापर्यंत काही वृत्तपत्रांमध्ये, काही पोर्टलमध्ये या अगोदर एक बातमी आली की वंचित बहुजन आघाडी, काँग्रेस आणि राष्ट्रवादी ही लढणार, पण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी लढणार. आणि वामनराव कासावार यांनी, काँग्रेसचे नेते वामनराव, आदरणीय वामनराव कासावार यांनी सांगितलं की वंचित सोबत आमची सकारात्मक चर्चा चाललेली आहे. पण या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही स्पष्ट करतोय की अशा प्रकारची आतापर्यंत कुठलीही अधिकृत चर्चा झालेली नाही. आतापर्यंत फक्त आणि फक्त केवळ वंचित बहुजन आघाडी स्वतंत्र ताकदीनं लढण्यासाठीचा प्रयत्न करते आहे. वेगवेगळ्या प्रभागातल्या उमेदवारांचे उमेदवारी फॉर्म पक्षाकडे आलेले आहेत, अध्यक्षा सकट. त्याच्यामुळे स्वतंत्रपणे आता ही वंचित बहुजन आघाडी वणीच्या नगरपालिका निवडणुकीला सामोरा जाणार आहे.